शिर्डी शहरात वन एट स्पोर्ट्स शॉप आणि साई सिक्युरिटी बॉस बाउन्सर ऑफिसचं भव्य उद्घाटन नुकतंच संपन्न झालं. शिर्डी शहर सतत प्रगतीच्या वाटचालीत वेगानं पुढे जात आहे. याच धाटणीने शहरामध्ये दोन महत्त्वाचे उपक्रम सुरू झाले असून त्याचे भव्य उद्घाटन नुकतेच करण्यात आले. वन एट स्पोर्ट्स शॉप आणि साई सिक्युरिटी बॉस बाउन्सर या ऑफिसचं उद्घाटन तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेस नेते संदीप भाऊ सोनवणे, नामवंत डॉक्टर प्रशांत गोंदकर तसेच वन एट स्पोर्ट्सचे मालक योगेश वसगडेकर यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाले. याप्रसंगी मान्यवरांच्या हस्ते टेनिस बॉलचे वाटप करण्यात आले. त्यामुळे उपस्थित क्रीडाप्रेमी तरुणांमध्ये आनंदाचं वातावरण होतं. शिर्डीमध्ये प्रथमच सुरू झालेल्या साई सिक्युरिटी बॉस बाउन्सर या ऑफिसतर्फे संपूर्ण राज्यभरात व्यावसायिक बाउन्सर सेवा पुरवली जाणार आहे. विविध धार्मिक सोहळे, सांस्कृतिक कार्यक्रम, राजकीय सभा तसेच खासगी कार्यक्रम यांना आवश्यक असणारी सुरक्षा या माध्यमातून उपलब्ध होणार आहे. या सेवेमुळे शिर्डीचे नाव संपूर्ण राज्यात उजळेल असा विश्वास उद्घाटन प्रसंगी व्यक्त करण्यात आला. दुसरीकडे वन एट स्पोर्ट्स शॉप हे शिर्डीतील क्रीडाप्रेमींसाठी मोठं आकर्षण ठरणार आहे. शॉपमध्ये शंभर रुपयांपासून ते तीनशे रुपयांपर्यंतच्या दर्जेदार टी शर्ट उपलब्ध असून त्यासोबतच ट्रॅक पॅन्ट, शूज आणि इतर सर्व प्रकारच्या क्रीडा साहित्यांचा समावेश आहे. क्रीडा क्षेत्रामध्ये रुची असलेल्या युवकांसाठी हे शॉप एकाच ठिकाणी सर्व वस्तूंचे केंद्र ठरणार आहे. शॉप मालक लोकेश वसगडेकर यांनी सांगितलं की आगामी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर ग्राहकांसाठी आकर्षक योजना ठेवण्यात आली आहे. शॉपमधील प्रत्येक ब्रँडेड ड्रेसवर तब्बल दहा टक्के सवलत देण्यात येईल. त्यामुळे सणासुदीच्या काळात शिर्डीकरांनी या संधीचा लाभ घ्यावा असं आवाहन त्यांनी केलं. याचबरोबर वन एट स्पोर्ट्स शॉपचे ठिकाण पिंपळवाडी रोड, हॉस्पिटल शेजारी, शिर्डी येथे आहे. एकदा तरी सर्वांनी आमच्या शॉपला भेट द्यावी आणि दर्जेदार स्पोर्ट्स मटेरियलचा अनुभव घ्यावा असं आवाहन शॉप मालक लोकेश वसगडेकर यांनी केलं.
राहणार शिर्डीमधलाच आहे मी आणि आपण शिर्डीमध्ये एक चांगल्या प्रकारचं शोरूम बनवलं आहे, ज्यामध्ये लहान मुलांपासून जे अ, मोठ्या माणसांपर्यंत, मत- म्हणजे ओल्ड जे आपले अ, माणसं आहेत त्यापर्यंत आपण स्पोर्टच्या ॲसेसरीज म्हणा, टी शर्ट, ट्रॅक पॅन्ट, त्यांच्यासाठी आपण सर्व काही ॲसेसरीज, लेडीजसाठी, किड्ससाठी स्विमिंग ड्रेस, क्रिकेट ड्रेस आणि आपण क्रिकेट बॅट्स आणि जीन्स आणि शर्ट्स आपण हे सर्व अ, शिर्डीकरांसाठी उपलब्ध केले आहे. आणि आपल्याकडे अ, शिर्डीमध्ये एकशे वीस रुपयापासून टी शर्ट आहे, एकशे नव्याण्णवमध्ये ट्रॅक पॅन्ट आहे, दोनशे एकोणपन्नास रुपयामध्ये ट्रॅक पॅन्ट आहे. कॉलरचे ब्रँडेड टी शर्ट आपण एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये ठेवले आहे आणि एकशे एकोणपन्नास पासून आपल्याकडे एक दीड हजार रुपयेपर्यंत टी शर्टची रेंज आहे. आणि ट्रॅक पॅन्टमध्ये आपल्याकडं एक अडीचशे पासून ते आपल्याकडे पंधराशे पर्यंत आपल्याकडे ट्रॅक पॅन्टची रेंज आहे. लेडीजमध्ये आपल्याकडे सर्व प्रकारचे तुम्हाला कॉटन, लायक्रा, जिमसाठी लेडीज वेअर, मेन्स वेअर आणि आपल्याकडे अ, वर आपली पॉवर झोन जिम पण आहे. त्यासाठी आपण T shirt, track pant, shoes आणि सर्व प्रकारचे खेळाच्या ॲसेसरीज ठेवलेल्या आहेत. कृपया तुम्ही अ, पा वन एट स्पोर्ट्सला व्हिजिट करा आणि आपला पत्ता आहे अयोध्या हॉस्पिटल, गाळा नंबर दोन, पिंपळवाडी रोड, पिंपळवाडी रोड, शिर्डी. धन्यवाद.
ओके, नमस्कार, अ, मी लोकेश वसगडेकर. आपण शिर्डीमध्ये प्रथमच शिर्डीमध्ये आपण गव्हर्नमेंटच्या लायसननुसार शिर्डीमध्ये आपण साई सिक्युरिटी आणि बॉस बाउन्सर ही एक प्रायव्हेट लिमिटेड आपली सर्व्हिस आहे, ते आपण शिर्डीमध्ये प्रोव्हाइड करत आहे सर्वांना. आणि यामध्ये आपल्याकडे उत्कृष्ट प्रकारचे बाउन्सर्स भेटेल आणि आपल्याला लग्न समारंभासाठी, मिरवणुकीसाठी, वाढदिवस आणि हॉटेलला तुमची सिक्युरिटी आणि व्ही व्ही आय पी कोणी शिर्डीमध्ये येणार असाल तर अ, तुम्ही साई सिक्युरिटी सर्व्हिस आणि बॉस बाउन्सर आम्हाला संपर्क साधा. धन्यवाद. आमचा पत्ता आहे अयोध्या हॉस्पिटल, पिंपळी रोड, गाळा नंबर दोन, शिर्डी. आणि आपण हे जे लायसन काढलं आहे ते पूर्ण महाराष्ट्रभर काढले आहे. आपण याआधी इगतपुरी, नाशिक, वैजापूर आणि कोपरगाव अशा भरपूर ठिकाणी आपण बाउन्सर आणि सिक्युरिटी व्यवस्था चालू केलेली आहे. तरी कु- कुणाला बाउन्सर आणि सिक्युरिटी लागले असल्यास आम्हाला संपर्क साधा. धन्यवाद.
S nine मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.